Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील आदर्श इंग्लिश स्कूल मैदानातून पार पडल्या या शासकीय क्रीडा स्पर्धा मुला मुलींकरता तालुकास्तरीय स्पर्धा होत्या. यामध्ये चौदा वर्षांच्या निमखेडी खुर्द येथील संघ विजयी झाला. त्यानंतर जेई स्कूल मुक्ताईनगर संघ उत्तीर्ण झाला. पहा सविस्तर व्हिडिओ.
आज तालुका क्रीडा स्पर्धा आदर्श इंग्लिश मीडियमच्या मैदानात पार पडल्या. या शासकीय क्रीडा स्पर्धा चौदा वर्षातील मुले आणि मुलींच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा होत्या, खो खोच्या क्रीडा स्पर्धा होत्या. यामध्ये मुलांच्या क्रीडा खेळामध्ये चौदा वर्षातील निमखेडी खुर्द हा मुलांचा संघ विजय झाला. त्यानंतर जे स्कूल मुक्ताईनगर हा मुलांचा संघ उपविजय झाला. मुलींच्या चौदा वर्षातील खो खोच्या गटामध्ये एम एम नारखेडे विद्यालय रुईखेडा हा संघ विजयी झाला आणि मुलींचा उपविजेता संघ हा आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल हा विजेता झाला. दोन्ही विजय संघांना मी जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो की त्यांनी यश संपादन करावं आणि आपल्या तालुक्याचं नाव लौकिक करावं.
आज आमच्या आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचं उत्साहात उत्साहात संपन्न झाल्या. त्यामध्ये.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.